नमस्कार, आज आपण इझी असा पाईनअँपल केक बनवूया. जे पाईनअँपल जेल केक ची रेसिपी मी बनवलेली आहे. बघा, मस्त असा हा पाईनअँपलचा जेल केक मी बनवलेला आहे. त्यासाठी लागणारी जेल आणि त्यासाठी लागणारा पाईनअँपल सिरप, पाईनअँपल क्रश तेही मी बनवलेलं आहे. त्याचाही व्हिडिओ ह्याच व्हिडिओमध्ये अपलोड आहे, तर तुम्ही ते मी कसं बनवलेलं आहे ते तुम्ही न स्किप करता पूर्ण पहा. बघा, मस्त असा स्पंजी असा मी हा जेल केक बनवलेला आहे. बघा, छान असे त्याला लेअर आलेले आहेत. बघा, सॉफ्ट आणि स्पंजी वाटतो. चला आता हा मी कसा बनवला ते पाहूया. कुकरमध्ये बनवायचा आहे तर कुकरमध्ये स्टँड ठेवून त्याला प्रीहीट करत ठेवायचे आहे. कुकरचे झाकण आणि झाकणाची रिंग आणि शिटी काढून घ्यायची. एका ट्रेला आपण बटर पेपर लावायचे आणि त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये आपण 1 कप पिठी साखर, अर्धा कप दही, छोटा 3 ते 4 चमचे कुकिंग ऑइल आणि अर्धा कप दूध घालून त्याला फेटून घ्यायचंय. अशा प्रकारे मस्त असं फेटून घ्यायचंय. पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे आणि सगळं मस्त असं बॅटर बनवून घ्यायचंय. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 ड्रॉप एवढं व्हॅनिला इसेन्स किंवा पाईनएपल इसेन्स जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घालू शकता, नसेल तर वेलची पावडर घाला. बघा, आणि ह्याला आता ह्यामध्ये आपण पिठी मैदा 1 कप घेतलेला आहे तो, आणि त्यामध्ये बेकिंग पावडर 1 चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा घालून आता त्याला चाळून घ्यायचं एकत्र आणि मस्त असं दूध घालून त्याचं स्मूथ असं बॅटर बनवायचंय, सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचंय. त्याला गुठळी न पडता त्याला व्यवस्थित असं विस्करच्या सहाय्याने फिरवून त्याला बॅटर बनवून घ्यायचंय. जसं लागेल तसं थोडं थोडं आपण दूध घालत जायचंय. आणि आता हे बॅटर तयार आहे. आता हे केक टीन मध्ये घालून घ्यायचंय आणि डब्याला थोडं टॅप करून घ्यायचंय आणि ते टॅप केल्यामुळे त्याचे बबल्स असतील ते बाहेर पडतात. आणि आता प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचंय आणि ह्याला 45 मिनिटं आपल्याला लो टू मध्यम आचवर आपल्याला बेक करून घ्यायचंय. जर ओव्हन मध्ये करायचं 180 डिग्री वर आपल्याला बेक करून घ्यायचंय. आता आपण जेल बनवून घेऊया. जेलसाठी 1 कप पाणी, अर्धा कप पाईनएपलचे तुकडे आणि अर्धा कप साखर घालून व्यवस्थित उकळवून घ्यायचे, शिजवून घ्यायचे आहे पाईनएपलचे तुकडे. बघा, अशा प्रकारे पाईनएपल थोडंसं हार्ड असतं त्यामुळे ते शिजायला थोडा वेळ लागतो. आता हा शिजून झालेला आहे, तर त्याचं ह्याला गाळून घ्यायचं आहे आणि हे वरती जे राहिलं ते आपल्याला पाईनएपल क्रश म्हणून उपयोगी आणायचं आहे आणि सिरपही आपलं तयार झालं. आता आपण जेल बनवूया. जेल बनवण्यासाठी आपल्याला 1 कप पाणी घ्यायचंय, त्यामध्ये 2 ते 3-4 चमचे एवढं साखर घ्यायची आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहे आणि ह्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं, फिरवत राहायचंय. बघा मंद आचेवर आपल्याला हे फिरवत राहायचंय अशा प्रकारे. त्याचा रंग थोडा बदलला की त्यामध्ये आपल्याला थोडस 1 ते 2 बूंद एवढं आपल्याला फूड कलर घालायचं आहे, कारण आपल्याला जेल एकदम जरा एकदम स्मूथ आणि शायनी दिसली पाहिजे म्हणून आपल्याला थोडंसं फूड कलर घालून मस्त असं बघा येलो फूड कलर घातलेला आहे मी. कारण बघा किती मस्त अशी ही जेल तयार झाली. बघा बाजारात खूप महाग मिळते, घरी एवढ्या स्वस्तामध्ये एकदम होऊन जाते ती. त्यामध्ये थोडंसं 1-2 चमचे लिंबूचा रस घालायचा, म्हणजे त्या जेलची टेस्ट पण खूप छान येते. आता व्हिपक्रीम घेतलेली आहे मी बाजारातली आणलेलीच व्हिपक्रीम घेतलेली आहे, ती फेटून घ्यायची आहे. व्हिपक्रीम मी घरी बनवली नाही, पुढच्या वेळेला केक बनवेन तेव्हा मी व्हिपक्रीम पण कशी बनवायची तेही मी नक्की दाखवेल, कारण जेल आणि सिरप तर बनवलेलं आहे, तर त्यावेळी मी व्हिपक्रीमची रेसिपी दाखवेल केकमध्ये. तर बघा असा मस्त असा हा व्हिपक्रीम एकदम फेटून घ्यायची आहे आणि त्याला बघा कशी अशी मस्त अशी आता ही व्हिपक्रीम पण असं फेटून झालेली आहे. बघा आता ह्याला चिकटत नाही, पडत नाही, म्हणजे ती तयार आहे. आता त्याला थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आता कुकरमध्ये आपण उघडून घेऊया आणि त्यामध्ये बघा केक मस्त असा फुलून आलेला आहे. आता टूथपिकच्या सहाय्याने चेक करून घेऊया. टूथपिकला येत नाही म्हणजे केक मस्त तयार झालेला आहे. बघा आता हा गार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती सॉफ्ट आणि स्पंजी असा केक मस्त फुललेला आहे. बघा आता ह्याला 3 पार्ट मध्ये कापून घेऊया आपण. अशा प्रकारे 3 पार्ट मध्ये कापून घेऊन आता आपल्याला सर्वप्रथम व्हिपक्रीम आपण एका प्लास्टिक बॅग मध्ये भरून त्यामध्ये त्यावर भरून घेऊया. आणि आता थोडीशी प्लेटला बेसला थोडीशी लावून घ्यायची, त्यावर एक केकचा एक पार्ट ठेवूया आणि त्यावर जेल लावून घेऊया आणि नंतर त्यावर क्रीम लावून घ्या. क्रीम तुमच्या आवडीनुसार जास्त कमी लावू शकता. मला होममेड बनवायचं आहे तर घरच्यासाठी पाहिजे म्हणून मी थोडीशी कमी लावलेली आहे. तर तुम्ही गार्निश करण्यासाठी असेल तर खूप एक थोडा बेस वाढवू शकता, मध्ये हाईट वाढवायची असेल तर. त्यामध्ये पायनॅपल क्रश पण लावलं. आता त्यावर पुन्हा बेस ठेवून त्यावर पुन्हा असं पायनॅपल सिरप लावून असं घ्यायचंय. बघा मी पायनॅपल सिरप घरी बनवल्यावर खूप स्वस्त पडतं ते आणि जेल ही खूप स्वस्त पडतं, बाजारात खूप महाग येते. आणि आता ही व्हिपक्रीम लावून घ्यायची आहे अशी फेटलेली. आणि व्हिपक्रीम पण आपण घरी बनवायची, ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे कशी बनवायची ती. बघा अशा प्रकारे मस्त असं लावून त्यावर पायनॅपल ते तुकडे लावून घ्यायचे, क्रश जो आपण सिरप बनवल्यावर उरलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे सगळी सिरप एक केक साठी मी जवळजवळ 1 कपाच्या हिशोबाने मी ते उकळवून घेतलेलं आहे. अर्धा कप मी पायनॅपलचे तुकडे घेतलेले. बघा आता हे सगळं व्यवस्थित पसरवून घ्यायचंय ही क्रीम. मी 100 ग्रॅम जवळपास व्हिप क्रीम घेतलेली आणि ती मी फेटून घेतलेली. जर तुम्हाला जास्त व्हिप क्रीमचा लेअर वाढवायचा असेल तर तुम्ही 200 ग्रॅम घेऊ शकता. बघा आता याला मी 20 मिनिटं सेट करून घेतलेलं आहे फ्रीजमध्ये ठेवून. आता ही जेल बनवलेली ती मी एका बॅगमध्ये घालून घेतलेली आहे, ती मी जेल ह्यावर पसरवून घेते. बघा मस्त अशी ही पायनॅपल जेल तयार आहे. बघा ही तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही अशीच डायरेक्ट अशी भरपूर अशी टाकू शकता आणि थोडीशी पातळ पण ठेवू शकता ती. आता मी ही व्यवस्थित अशी सेट करून घेतलेली आहे. बघा अशी मी लावून घेतलेली आहे. आता त्यावर मी कुठलंच केकचं वर्कशॉप वगैरे केलं नाही, मी माझ्या मनाने जसं जमते तसं मी केलेलं आहे. आता पुन्हा प्लास्टिक बॅग मध्येच मी थोडीशी क्रीम भरून त्यामुळे थोडासा फूड कलर घातलेला आहे असा आणि तो प्रेस करून घेऊन पुन्हा त्यावर पुन्हा व्हिप क्रीम लावून अशी त्याला थोडस कलर, 2 कलर येण्यासाठी असं मी त्यामध्ये असे घालून घेतलेले आहे बघा. आणि आता त्याला आपल्याला थोडस असं सजवायचं आहे केक, असं थोडं थोडं असं मी नोजर लावलेलं आहे एक, त्याला कुठला साच्याचा आहे ते मला काही माहिती नाही, मी आणलेलं ते मी त्या पद्धतीने मी असं बनवून घेतलेलं आहे. बघा मस्त असे आता हे चेरी लावून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आणि गोल्डन आणि सिल्वर बॉल येत आहेत केक शॉपमध्ये, ते मी आणले होते, ते मी लावून घेतलेले आहेत. आणि असं मस्त असं मी हा केक गार्निश केलेला आहे बघा अशा प्रकारे. छान असा मी हा केक घरगुती असा होममेड असा कमी खर्चात जवळ 200 ते 250 रुपयामध्ये हा आपला केक जवळपास 1 किलोचा केक बनवून होतो आरामात. आता ह्यामध्ये पण मी असं थोडंसं व्हिप क्रीम लावून असं थोडंसं असं फिरवून असं बघा कसा मी गार्निश करते. एक घरगुती असा केक मी हा बनवलेला आहे. जर तुम्हाला असा हा माझा केक आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे सोपे सोपे व्हिडिओ माझे येत आहेत ते तुम्ही बघा आणि कमेंट्समध्ये सांगा मी कसे बनवते ते. बघा मी होममेड केक पण थोडासा सजवलेला आहे माझ्या पद्धतीने, तो कसा सजवला आहे ते तुम्ही बघा आणि कसा मी केक बनवलेला आहे. आणि माझं जर तुम्हाला रेसिपी आवडली तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की कशी झाली ती. बघा आता मी हा माझ्याच वाढदिवसासाठी मी केक बनवलेला आहे. तर बघा मी हा आता केकही कापून घेते बघा. आणि बघा छान असा केक मी माझ्या बर्थडेसाठी मी हा बनवलेला केक तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.